इथे आम्ही आंबोलीला आलेलो.
हा हा, आंबोली दाखवूया सगळ्यांका. तर मंडळी, हे तुम्ही बघू शकता ही रोज का का तिथे.
थांब ना.
नमस्कार मंडळी, आंबोलीच्या तिसऱ्या आणि शेवटच्या पार्टमध्ये तुमचं स्वागत आहे. तर ह्यो असा आंबोलीतील निसर्गरम्य धबधबो, म्हणजे किती वरून पाणी पडतं बघा तुम्ही पण. एक गंमत दाखवते बघा. हा बघा, याचा काय वेगळाच चालला ना विषय. म्हणजे मस्तपैकी ना गाडीवर झोपान होतो आणि आमका करामती दाखवतो, म्हणजे व्हिडिओ शूटिंग काढतो ना तो आपली ऍक्टिंग करून दाखवतो बघा. हा, आपली ऍक्टिंग करून दाखवतो आमका. हे बघा, त्याका कळला आम्ही शूटिंग काढतो होता, बघू होतो तो आधी आमका बघल्यान आणि मग आमका झोपा निपान दाखवूक लागलो बघ. <laughs> झोपा निपान दाखवूक लागलो आमका. फोटो बिटो काढू होतो म्हणून बघा कशी पोजी देऊ होतो बघा कशी. हा, आता पोज दितलो बघा. हा बघा, मस्तपैकी गाडी गावली त्याका आणि त्याच्यातून हिजान होतो, फुल टाइमपास करू होतो बघा. पोजी मिजी मध्ये मध्ये पोजी देऊ होतो आमका, त्याका वाटलं आम्ही फोटो काढतो त्याचे. तर आता आम्ही म्हणजे पुढच्या प्रवासात जाऊया.
तर म्हणजे आता आपण चाललो हिरण्यकशीमध्ये, शंकराचं एक मंदिर आहे, तुमका दाखवतो, चला.
चल मध्ये.
तर पार्किंगकडून थोडासा चलत जावचा लागता खाली. साईडक पण निसर्ग पण खूप छान छान हा. थोडं थोडं पाऊस पण होतोय बघा.
तर मंडळी हे बघा, एक लहानसो व्हाळ असा,
एक छोटंसं ओहळ पण असा आणि पाणी पण ना मस्त वाहता होता बघा, संत गतीन जाव होता ना.
हे बघा. आणि आता आपण चाललो हिरण्यकेशी.
आणि दुसऱ्या साईडीन खडपावरून वतू होता. सो आम्ही आपले हळूहळू जाव होतो चलत चलत. गर्दी पण होती तिकडे, म्हणजे आम्ही जाव होतो लोक थंयसून आमच्यासोबत पण मागून येऊ होती, तिकडे गेलेली लोक रिटर्न पण येऊ होती.
थोडा चलन जाऊया, म्हणजे पोचले. शंकराचा एक मस्तपैकी देऊळ आहे थंयसर, तुमका दाखवते.
तो असा ना चलाक मस्तपैकी केलेला असा. आणि दोन्ही साईडीक मस्त हिरव्यागार सगळा झालेला असा. सो आम्ही आपले जाव होतो हळूहळू आमच्या प्लेसवर. म्हणजे हिरण्यकेशी ना गरम पाण्याचा पण तिकडे एक तळा कसा म्हणजे गरम पाणी येता.
तर म्हणजे हे बघा, हयसर तुम्ही अशी मजा करू शकता.
आणि इकडे बघा तुमका ओहळ पण हा, लहानसो एक धबधबा असा.
लहान लहान धबधबो.
आणि दुसऱ्या साईडीक ना ओहळ हा, ते लोक खूप आंघोळ वगैरे करतात तिकडे. म्हणजे तिकडे
म्हणजे पाऊस पण इल्लेलो असा.
एक फॅमिलीसाठी वगैरे पण बरा असा, फॅमिली एकसाथ एन्जॉयमेंट करू शकतात. तर आम्ही इल्लेलो आहोत. थोडेसे पायरे काढल्यावर आता आम्ही आमच्या जाग्यावर पोचतलो. तर हय पण ह्या मस्त होता आणि हे आमचे पंटर लोक चलतात बघा. तर आम्ही येऊन पोचलो आणि तितक्यात पावसही इलो बघा. तर बरोबर पाऊस इलो आणि आम्ही पावसात पुढे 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 जाव होतो.
माझो मग
लहान लहान पाऊस होतो पण लगेच हयसर ना लगेच लहान पाऊस लगेच मोठो पाऊस येता.
म्हणजे पाऊस पण इल्लेलो असा. आणि आता आपण पोहोचलो आहोत हिरण्यकेशीक. तर मंडळी आता आपण इकडे पोहोचलेलो आहोत.
तर हे आमचे पार्टनर पण इल्लेले असत हे बघा.
म्हणजे पाऊस पण मोठं इल्लेलो असा. आता
आमका पाऊस होत होतो.
पाऊस होत तरच माणसाला एक मजा. तर म्हणजे ह्या बघा, देवळाच्या बाहेर एक कुंडा.
भरपूर अशी गर्दी असता इकडे. तर इकडे ना शंकराचं देऊळ हा आणि तिकडे ना एक स्वयंभू पिंडी पण हा असं म्हटलं जातं की ती स्वयंभू पिंडी आहे म्हणून. तर तुम्ही बघू शकता, हे बघा शंकराचे पिंड असा, शंकर बघा, शंकर पिंड असा आणि त्याच्यासमोर नंदी पण हा. तर ही स्वयंभू पिंडी याच्या खाली असं म्हटलं जातं. सो थैल्या एका पुजाऱ्याने आमका सांगला तसा. सो त्याचा आम्ही दर्शन घेतला आणि त्याच्यानंतर ही गुफा कशी हा आणि त्याच्यात ती पिंड असा तुम्ही बघू शकता. आणि वरून त्या साईडने पाणी येतात. तर आता आपण जाऊया दुसऱ्या साईडीक. दुसऱ्या साईडीक पण ना एक दत्त मंदिर असा, त्याचं पण दर्शन घेऊया आम्ही. दत्त मंदिर बघा तुम्ही, ते पण गुफा हा त्याच्यात कशी हा. आणि इकडे बाहेर ना आमचे लोक वाट बघत होते. ही बघा एक मस्त एक स्टॅच्यू हा, पुतळा हा गाई वासरूचो मस्तपैकी. तर ना इकडे एक कुंड हा तुमका दाखवतो, त्याच्यात आपली इच्छा सांगून ना कॉईन टाकले जाता. जसं आमका थंयसून समजला, सो आपली इच्छा कंप्लीट होता. तर ह्या होता हिरण्यकशी मंदिर.
तर मंडळी, आम्ही आता बसलो जेवूक. आता बिर्याणी हे बघ, हे आमचे कुक
बरं यार.
सलाद करतात काय. आणि पाऊस पण बघा मस्त पैकी इल्लेलो असा. बाहेर पाऊस आणि मस्त पैकी बिर्याणी.
काय बाहेर उडत.
तर मंडळी बघू शकता मस्त की पाऊस इल्लेलो असा. आणि ह्या आमचा आता बिर्याणी स्टार्ट झालेली असा.
मंडळी, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा.